नाही, देशातलं महत्त्वपूर्ण कॉलेज सिम्बॉसिक आणि इंटरनॅशनल लेवलचं कॉलेज हे आमच्या पूर्व नागपूरच्या वाठोडा पोलीस स्टेशन अंतर्गत लगभग चार साडेचार वर्ष झाले त्या ठिकाणी सुरू झालं आहे. मी लगातार तीनक वर्षापासून मला थोडी थोडी माहिती मिळाली होती का पोलीस सिम्बॉसिक गेटच्या समोर जे समोरचे दुकानाची लाईन आहे तिथं कोणीतरी अशा गांजा असेल, ते तस्कर असेल, एम डी असेल, हे विकण्याचा प्रकार हा इथं सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे कॉलेजचे पोरं जेव्हा सुटतात, कॉलेजचे पोरं जेव्हा बाहेर निघतात तर तिथून त्यांची काहीतरी त्या त्यांच्यासोबत घेणदेण आहे आणि त्यामुळे मुलांचं भविष्य हे खराब होऊ नये आणि त्या दृष्टिकोनातून मी वाठोडा पोलीस स्टेशनचे याच्या अगोदरचे जे निरीक्षक होते, याच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना मी वारंवार सांगितलं का याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा, हे कोणीतरी या ठिकाणी करत आहे. आणि मला अशी बी जानकारी भेटली होती की एक डब्ल्यू बी एमची मोठी गाडी आहे, एक मुस्लिम म्हणून कोणीतरी तिथचा व्यक्ती आहे, तो त्या गाडीमध्ये हा माल आणते आणि हा सगळा सप्लाय त्या ठिकाणी होतो, अशा प्रकारची माहिती मला मिळाली होती. तेही माहिती मी वाठोडा पोलीस स्टेशनला त्यावेळी दिली होती, परंतु वाठोडा पोलीस स्टेशननी त्या संदर्भात दुर्लक्ष केलं, त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. आणि मला आठ दिवसा पहिले बी माहिती मिळाली होती का गेटच्या समोरचे जे दोन चार दुकानं आहे इथं हा प्रकार सुरू आहे आणि त्यामुळे मुलांचं भविष्य खराब होऊ नये याची चिंता त्यांच्या पालकाला बी राहते. नाही तर पालक लोक त्या ठिकाणून काढेल तर आपलं इतकं मोठं कॉलेज ब ब बदनाम येईल, आपलं शहर बदनाम येईल. आणि पोलिसाचं राहिलेलं हे दुर्लक्ष आणि त्याच्यामुळे हा प्रकार त्या ठिकाणी घडत होता, अशा प्रकारची तस्करी होत होती. आणि आज तो वर्तमानपत्रामध्ये तुम्ही वाचलं असेल, वर्तमानपत्रामध्ये वाठोडा पोलीस स्टेशनच्याच एक पोलीस अधिकारी होय का तो कर्मचारी होय, तो स्वतः उडीसामध्ये गांजा घ्यायला गेला होता. गाडीमधून गांजा भरून त्या ठिकाणी नवरा बायको गांजा घेऊन ये येत होते. उडीसा पोलिसांनी त्याची जेव्हा गाडी चेक केली तर त्याच्यामध्ये तो गांजा सापडला आणि त्याच्यात जेव्हा त्यांनी P C R V C R घेतला असेल तर त्यांनी सांगितलं का मी वाठोडा पोलीस स्टेशनचा मी कर्मचारी आहे, पोलीसचा कर्मचारी आहे. आणि सांगा जे आम्ही बोलत होतो पहिले का वाठोडा पोलीस स्टेशन याच्यामध्ये शंभर टक्के इन्व्हॉल्व आहे, वाठोडा पोलीस स्टेशन या लोकांकडून देण घेत आहे आणि त्याच्याकडे त्याच वेळेस अगर पोलिसांनी लक्ष दिलं असतं तर असा प्रकार तो घडला नसता. पोलीस कमिशनरचे मी अभिनंदन करेल का त्यांनी ती माहिती येताबरोबर त्याने डिसमिसच काल करून टाकलं आणि ती सगळी वर्तमान पत्रामध्ये माहिती मिळा आलेली आहे. आणि म्हणून मी पोलीस कमिशनरला सांगेल का या संदर्भात एक विशेष गँग तयार करून तिथं जो कोणी इन्व्हॉल्व असेल, जो कोणी अशा प्रकारच्या मुलाचं भविष्य खराब करत असेल त्याला कडी कडी सजा त्या ठिकाणी द्यावा द्यावी आणि हा प्रकार टोटली आपण बंद करावा अशा प्रकारची विनंती करणार आहे.
पोलीस आयुक्तांशी काही बोलणं झालंय का या संदर्भात तुमचं?
नाही, आज तर माझं बोलणं झालं नाही आहे. मी आज त्यांना भेटणार आहोत, आज निवेदन बी त्यांना देणार आहोत का तुम्ही ताबडतोब याच्यावर आपलं लक्ष केंद्रित करा.